नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी दोन हजार पंचवीससाठी आपण law C E T recorded batch course हा क्रिएट केलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह लेक्चर हे करता येणं पॉसिबल नाही किंवा शक्य नाही, तर त्यांच्यासाठी हा कोर्स आपण घेऊन आलेलो आहे. आणि हा कोर्स आपण फक्त पंधराशे रुपयेमध्ये म्हणजेच दीड हजार रुपयेमध्ये देत आहोत. तर या लॉ सीईटी रेकॉर्डेड बॅचमध्ये आपण काय काय देतो आहे ते एकदा बघा. तर बघा, यामध्ये आपण काय काय प्रोव्हाइड करतो आहे. तर लॉ सीईटीचा जो एकंदरीत संपूर्ण रेकॉर्डेड जो सिलेबस आहे तर तो दिला जाईल. सगळा सिलेबस हा रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला दिला जाईल. त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्स दिल्या जातील, त्या थेरॉटिकल फॉर्ममध्ये म्हणजे विश्लेषणात्मक पण दिल्या जातील आणि एम सी क्यू टाईपमध्ये पण दिल्या जातील. ठीक आहे. मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सराव करता यावा, पेपर कशा पद्धतीने येतो, टाईम मॅनेजमेंट आणि क्वेश्चन सोडवण्यासाठी कशा पद्धतीने स्ट्रॅटर्जी आखली पाहिजे यासाठी या मॉक टेस्ट उपयुक्त ठरतील. त्याचबरोबर लॉ सीईटी दोन हजार अठरा, लॉ सीईटी दोन हजार एकोणीसचे क्वेश्चन पेपर विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड या बॅचमध्ये केले जातील. त्याचबरोबर जे मेमरी बेस्ड, आता लास्ट टाईम काय ह्या ज्या परीक्षा ऑनलाईन होत होत आहेत आणि ह्याचे काही क्वेश्चन पेपर अव्हेलेबल नसतात, पण त्याचे जे काही मेमरी बेस्ड क्वेश्चन आहे, आता लास्ट इयरची झालेली असू द्या चोवीसची किंवा त्याच्या अगोदरची तेवीसची, याचे मेमरी बेस्ड क्वेश्चन पेपर हे विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केले जातील. तर याची हा जो रेकॉर्डेड बॅच आहे किंवा हा रेकॉर्डेड कोर्स आहे तर हा फक्त दीड हजार रुपयेमध्ये विद्यार्थ्यांना मिळून जाईल. आणि ह्याच्यासाठी पेमेंट मेथड जी आहे तर ती गुगल पे किंवा फोनपे. तर ज्या विद्यार्थ्यांना हा जो कोर्स जॉईन करायचा आहे तर त्यांनी हा जो खाली नंबर दिलेला आहे तर या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकताय आणि हा कोर्स घेऊ शकताय. किंवा जरी समजा हा कोर्स आणि लाईव्ह बॅच जरी जॉईन करायची असेल तर त्या संदर्भातसुद्धा तुम्ही माहिती विचारू शकताय. ठीक आहे. आणि काही अडचण आली तरी तुम्ही बिनधास्त मेसेज करू शकता या नंबरला. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरला मेसेज करा. Thank you very much.